विनायक पाटील. मी इयत्ता तिसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुडाळ कुंभारवाडा. आज मी तारा राणी यांची व्यक्तिरेखा साकारली आहे. मी हंबीरराव मोहितेंची मुलगी आणि छत्रपती शिवरायांची सून. मोगलांनाही कळायला हवे, मराठ्यांच्या मुलींना ज्याच हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते. हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद.
आस्ते करो महाराज श्री गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पते, हर हर महा.
नाव इतिहासाच्या पानावर कोरले. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
सुभाष.